वर्षातला सगळ्यात मोठा सण म्हणजेच गणेशोत्सव अतिशय निर्विघ्नपणे पुण्यातला पार पडलेला आहे आणि माझ्याबरोबर आत्ता श्रीमंत भाऊसाहेब रंगारी ट्रस्टचे विश्वस्त आणि उत्सव प्रमुख Punit Balan आहेत. सर, काय सांगाल, गणेशोत्सव पार पडला, खूप आतुरता असते, वर्षभर तयारी असते आणि आता बाप्पाला निरोप दिलेला आहे, आता नेमक्या काय भावना आहेत?
नाही, मला वाटतं की पुण्याचा गणेशोत्सव हा वैभवशाली गणेशोत्सव आहे आणि 100% 2024चं जे गणेशोत्सव आहे ते खूप छान पद्धतीने पूर्ण उत्साह, जल्लोष, निर्विघ्न आणि कुठलाही गालबोट न लागता हा गणेशोत्सव पार पाडला. मी सर्व गणेश मंडळांचा मनापासून आभार मानतो. सर्व पुणेकर आणि सर्व भक्त जे ह्या गणेशोत्सवात आले, सहभाग झाले, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
या सगळ्यामध्ये पोलिसांची पण भूमिका खूप मोठी होती. बाहेरून सुद्धा पोलीस आपल्या बंदोबस्तासाठी आले होते आणि त्यांच्यामुळे खरं तर सगळं निर्विघ्नपणे पार पडलं. त्यांच्याविषयी काय सांगाल?
मी हे सांगेल की पुणा पोलीस, पुण्याचे CP Amitesh Kumar sir, त्यांची पूर्ण टीम, महानगरपालिका असेल, प्रशासन असेल, यांचं मी मनापासून आभार मानेल. कारण मला वाटतं की हे गणेश उत्सवात हे सगळे म्हणतात ना हँड इन हँड आहे, यांच्याशिवाय हा गणेश उत्सव पारच नाही पडू शकत. आणि 24-24 तास ड्युटी करून ह्या पोलिसांनी ह्या गणेश उत्सवाला एक वेगळा दर्जा आणला आहे. बंदोबस्त असेल, संरक्षण असेल, सगळ्या गोष्टी. तर पुणे पोलीसचं मी मनापासून आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो.
सर, आपण पाहिलं आपल्या मंडळाची मिरवणूक अतिशय शांततेत झाली आणि खूप लवकर सुद्धा पार पडली. मात्र यावेळेसच्या मिरवणुकांना थोडासा उशीर झाला अशी सुद्धा टीका करण्यात आली की मागच्या वेळेस पण जेवढा वेळ लागला होता त्यापेक्षा कमी नाही लागला, तेवढाच जेमतेम वेळ लागला, यावरती टीका केली जाते.
नाही, मला वाटतं की हे बघा, पुण्याचं विसर्जन मिरवणूक संदर्भात उशीर का झाली आम्हाला पण निघाला, ते उशीर आधीचे मंडळ जे असतील त्यांच्यामुळे झाली. मला वाटतं कुठेतरी सगळ्या मंडळांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे की हा विसर्जन मिरवणूक आपल्याला उत्सवात साजरा करायचा की रेंगाळून करायचं, हे आत्मपरीक्षण प्रत्येक मंडळांनी करायला पाहिजे. आणि 100% ह्या विसर्जन मिरवणुकीबाबत आम्ही पण योग्य निर्णय जे असेल ते पुढच्या वर्षी जाहीर करणार.
सर, काही दिवसांपूर्वी तुम्ही खूप ढोलताशा पथकांना मदत केली होती. त्यावेळी तुम्ही असं म्हटलं होतात की पुढच्या काही वर्षांमध्ये डीजे मुक्त गणेशोत्सव मी करून दाखवेल, ढोलताशांना मी इतकं प्राधान्य देईल आणि इतकी त्यांना बळ देईल की ते सगळेजण वर येतील आणि डीजे मुक्त गणेशोत्सव पाहायला मिळेल. यंदाच्या वर्षी सुद्धा 2 जणांचा पुण्यामध्ये डीजेच्या आवाजामुळे मृत्यू झाला, अनेक जणांनी जास्त डेसिबलमध्ये साऊंड लावले. हे सगळं बघून कुठेतरी एक थोडं निराशाजनक चित्र वाटतंय का?
दुःख होतो की हा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकनी सुरू केलेली गणेशोत्सव, पारंपरिक वादनातली गणेशोत्सव हे डीजेवर डीजेवर अश्लील गाणे लावून गणपतीसमोर, म्हणजे गाण्यांचं मी वर्णन पण नाही करू शकत, असे अश्लील गाणे लावले, ती साऊंडचा त्रास. कारण जेव्हा आम्ही अलका चौकात सकाळी आलो, आमच्या आजूबाजूला दोन मंडळ होते, त्यांनी एवढं अश्लील गाणे लावून त्या अलका चौकात साजरा करत होते. आम्ही नाही, मला वाटतं की पुण्याचे सर्व गणेश मंडळ ज्यांना पारंपरिक आणि वादन, ज्यांना धर्म आणि परंपरा जपवायचं आहे, हे सगळे एकत्र येऊन ह्या गणेश उत्सव कसं डीजे मुक्त होऊ शकतो आणि त्याच्यात पारंपरिक वादनाचा सहभाग किती होऊ शकतो, त्याचं 100% आम्ही त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि आम्ही 100% श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती असेल, अनेक गणपती मंडळ असतील, हे डीजे मुक्त गणेश उत्सव व्हायलाच पाहिजे आणि ही डीजे कम्प्लिटली या गणेश उत्सवात बॅन व्हायला पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न आहे, यंदाच्या वर्षी आपण गणपती बाप्पाला निरोप दिलाय, मात्र आता पुढच्या वर्षीची आतुरता लगेच लागते की पुढच्या वर्षी काय करायचं, कसं करायचं, तर तसं काही आता नियोजन चालू झालंय?
मला वाटतं 11 महिनेच राहिले, कारण पुढचा गणेश उत्सव हा 27 ऑगस्टला होईल आणि दहीहंडी 16 तारखेला आहे. तर 11 महिन्याची तयारी मला वाटतं एक 10-15 दिवसानंतर पुढचा गणेश उत्सवाची तयारी निश्चित सुरू होईल आमच्याकडे.
सर, शेवटचा प्रश्न, काही मागितलं का तुम्ही?
मी मागणार काय, देणारा तो आहे, आम्ही मागत नाही. जे द्यायचे तो बाप्पा आपल्या हिशोबाने सगळ्यांना आशीर्वाद देतो, भरभराटणी देतो, कारण त्याला मागण्याची गरजच नाही. मला वाटतं आमचे लाडके बाप्पा जे माझे गुरु पण आहेत ते सगळ्यांना देतात. पण मी एवढंच मागितलं त्यांच्या चरणी की या भारत देशात सुख, शांती आणि समृद्धी असावी.
नक्कीच आपण बघतोय की यंदाच्या वर्षीचा गणेशोत्सव हा उत्साहात आणि निर्विघ्नपणे पार पडलेला आहे आणि पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव सुद्धा अशाच पद्धतीने पार पडेल. मात्र डीजेच्या या कुठेतरी भिंती ज्या उभ्या राहतात त्या भिंती उभ्या न राहता अगदी छान पारंपरिक वैभवशाली ढोलताशाच्या परंपरेमध्ये पुढच्या वर्षीच्या मिरवणुका निघाव्यात, Punit Balan यांनी अशा अपेक्षा आपल्यासमोर व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.